नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 शेतकऱ्यांच्या खात्यात 15 एप्रिल रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पीक विम्याबाबत शेतकऱ्यांना बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम त्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. तर 15 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यांवर ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर तालुक्यातील 22,524 शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ हा मिळणार आहे. तर 15 एप्रिलपासून बँक खात्यात ही रक्कम जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. तर याबाबत पीक विमा कंपन्यांचे जिल्हा समन्वय हेमंत शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. तर बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम तालुक्यातील 22,524 शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर 15 एप्रिलपासून हे रक्कम ही वर्ग करण्यात सुरुवातही होणार आहे. तर तालुक्यातील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांनाच या पीक विम्याचा पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ हा होणार आहे. तर त्यामुळे पोर्टलवर नुकसानीच्या 72 तासात तक्रारी न केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांची नावे सध्या पीक विमा कंपनीने वगळली आहेत. परंतु पीक विमा कंपनीने पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या 22,524 शेतकऱ्यांनाच याचा समावेश हा केला आहे. तर अशी माहिती ही पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वय हेमंत शिंदे यांनी दिली आहे. तर गेल्या वर्षी खरीप हंगामात राज्यातील अनेक भागात अतिवृष्टीही झाली होती. याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला होता. तर अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी पेरलेले पीक वाहून गेले, तर काही ठिकाणी हातातोंडाशी आलेला घास हा हिरावला गेला. तर त्यामुळे शेतकरी संकटात आधार हा मिळत असतो. तर मित्रांनो, त्यामुळे येत्या 15 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग होण्याची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहिती पुन्हा वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विम्यासंदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.